नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, कुठल्याही खेड्यापाड्यातल्या एखाद्या देवळामध्ये, कुठच्या घरामध्ये बारीक सारीक नारळ फोडला किंवा कुठे लिंबाला टाचण्या टोचल्या तर वेड्यासारखे धावत सुटणारे आपल्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे लोक सध्या कुठल्या सुप्तावस्थेत गेलेत असा मला प्रश्न पडलेला आहे. कारण त्यांची मूळ धारणा अशी आहे की समाज हा विज्ञाननिष्ठ आणि विवेकवादी झाला पाहिजे, आणि जर त्या विवेकाला कुठेही धक्का बसत असेल आणि लोक काल्पनिक अंधश्रद्धेच्या आणि भ्रामक गोष्टींच्या आहारी जात असतील तर त्यांना धावत जाऊन थोपवलं पाहिजे, त्यासाठी आंदोलन उभं केलं पाहिजे, प्रसंग आला तर आपल्याच थोबाडीत सुद्धा मारून घेण्याचं आंदोलन केलं पाहिजे. अशी ख्याती असलेली आपली जी अंधश्रद्धा निर्मूलन समिती आहे दिवंगत डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांची, ते लोक सध्या काय करतायत असा मला प्रश्न पडला. याचं कारण देशाची राजधानी मानल्या गेलेल्या दिल्लीमध्ये विज्ञान भवन नावाची एक वास्तू आहे जिचं नाव विज्ञान भवन विज्ञानाशी निगडीत आहे. तिथे एक संमेलन झालं आणि त्या संमेलनामध्ये अक्षरशः भुताटकीचा खेळ झालेला आहे. दाभोळकरांचं अख्खं आयुष्य भूतक येत नसतात, जादूटोणा नसतो, काळी जादू नसते हे ठरवण्यात आणि हे डाहो फोडून सांगण्यात गेली आणि त्यांचे वारस देशाच्या राजधानीत एक मोठी भुताटकी चक्क विज्ञान भवनामध्ये झाली. त्यामुळे विज्ञान भवन सुद्धा विटाळलं गेलं. म्हणून चवताळून कशी उठली नाही याचं मला नवल वाटलं. मला वाटलं तर एवढ्यात ते हमीद दाभोळकर वगैरे मंडळी उठून चार लोकांकडून वर्गण्या गोळा करून विमानाने दिल्लीला पोहोचली असतील आणि त्यांनी विज्ञान भवनाचं शुद्धीकरण सुरू करायला पाहिजे होतं, पण तसं काहीच झालं नाही. म्हणून त्या विषयावर बोलणं मला भाग पडलंय. आता विज्ञान भवनामध्ये भुताटकी कुठची आली? भुताटकी कशाला म्हणतात? साधारणतः भुताटकी त्याला म्हणतात की जी माणसं आज आपल्यात नाहीत, मरून गेलेली आहेत, ती आपल्याला दिसत असतील, आपल्याशी बोलत असतील किंवा काहीतरी अनाकलनीय करत असतील जे आपल्या ज्ञानेंद्रियांना, ज्ञानचक्षूंना ज्याचं आकलन सुद्धा होत नाही, अशा गोष्टी घडत असतील तर त्याला भूताटकी म्हणतात. आपण आपल्या घरात बसलोय, आतून कडी लावली आहे दाराला, झोपायच्या रात्रीच्या तयारीत आहोत आणि अशा वेळेला ती दाराची कडी आपोआप उघडली जाते आणि दार उघडतं, किंवा दार बंद आणि कडी बंद असताना सुद्धा दारातून आरपार कोणीतरी समोर आलेलं दिसतं आणि ते आपल्याशी बोलायला लागतं. अगदी तुम्हाला या युट्यूबवर असे काहीतरी प्रकार असलेले व्हिडिओ पण बघायला मिळतील. मी एक व्हिडिओ बघितला होता कुठेतरी ब्राझील मधला किंवा अर्जेंटिना, त्यामध्ये रात्रीच्या वेळेला एका हॉस्पिटलमध्ये काहीतरी आवाज येत आहेत म्हणून तो रात्रपाळीचं काम करणारा एक रखवालदार असतो, तो काय तो दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर जातो आणि तिथे तो एका डॉक्टरशी वगैरे तावातावात बोलताना बोलत असतो, पण त्याच्याकडे जो वॉकी टॉकी असतो त्याच्यावर CCTV monitor करणारा खालचा कंट्रोल रूम मधला माणूस फोन करतो आणि विचारतो, तू कोणाशी बोलतोयस? तर तो रखवालदार सांगतो, मला इथे एक डॉक्टर भेटलेत अवेळी म्हणून मी त्यांच्याशी बोलतोय. तर तो कंट्रोल रूम मधला माणूस म्हणतो, CCTV कॅमेऱ्यामध्ये तू एकटाच बडबडताना दिसतोयस, तुझ्या समोर कोणीही नाहीये. हे ऐकल्यानंतर जीवाच्या आकांताला तो रखवालदार पळत सुटतो. असे याच्यावर पण उपलब्ध आहे, ज्याला आपण साधारणतः भूताटकी काय ते असल्या गोष्टी म्हणतो. अशी गोष्ट भूताटकी चक्क विज्ञान भवनामध्ये झाली आणि ती अशी आहे की देशाच्या लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना विज्ञान भवनामध्ये दिवंगत असलेले भाजपचे नेते आणि माजी अर्थमंत्री अरुण जेटली भेटायला आलेले होते आणि हे अतिशय छातीठोकपणे राहुल गांधींनी समोर बसलेल्या सगळ्या काँग्रेस पक्षाच्या एकापेक्षा एक दिग्गज नेत्यांना सांगितलं आणि त्यांनी टाळ्या वाजवल्या. जेव्हा राहुल गांधी मोदी सरकारने बनवलेल्या तीन तथाकथित जाचक अशा शेतकरी आणि शेतीविषयक कायद्यांचा विरोध करत होते आणि त्याचं एक आंदोलन पेटलेलं होतं, त्या कायद्याला, त्याच्या अंमलबजावणीला राहुल गांधींनी आणि काँग्रेस पक्षांनी विरोध करू नये ही अर्थातच भाजपची अपेक्षा असणार यात शंका नाही, पण ती अपेक्षा राहुल गांधी पूर्ण करायला तयार नाहीत म्हणून त्यांना वाईट परिणाम होतील अशी भाजपतर्फे धमकी देण्यात आली आणि ती धमकी द्यायला अरुण जेटली या ज्येष्ठ मंत्र्याला मोदी सरकारतर्फे पाठवण्यात आलं होतं. असं आवेशात येऊन राहुल गांधी आत्मविश्वासाने त्या विज्ञान भवनच्या समोरच्या श्रोत्यांना सांगत होते, जे सगळेच्या सगळे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ वरिष्ठ नेते होते. पण राहुल गांधींनी तेवढ्याच आवेशात सांगितलं की मी जेटलींना साफ साफ सांगितलं की तुम्हाला माहिती नाही तुम्ही कोणाशी बोलताय, you have no idea, तुम्ही कोणाशी बोलताय, कोणाला धमकावताय हे तुम्हाला कल्पना नाहीये. असं उलट राहुल गांधींनी त्यावेळेला अरुण जेटलींना दरडावलं हे सांगितलं आणि टाळ्यांचा कडकडाट झाला, टाळ्यांचा कडकडाट झाला की राहुल गांधी मोदी सरकारच्या एका ज्येष्ठ अर्थमंत्र्याला दमदाटी करू शकतात ही कल्पना प्रत्यक्ष असं घडताना कुठलंही चित्रण राहुल गांधींनी दाखवलं नाही, कुठलंही चित्रण उपलब्ध नाहीये, कुठलाही ऑडिओ टेप पण उपलब्ध नाहीये. राहुल गांधींनी सांगितलं बस एवढीच गोष्ट आहे, आधार इतकाच आहे की राहुल गांधी सांगतात आणि राहुल गांधी सांगतात हे काँग्रेस जनांसाठी ब्रह्मवाक्य असतं, त्याच्यावर संशय घ्यायचा नसतो, त्याचा पुरावा मागायचा नसतो. आणि ताबडतोब टाळ्यांचा कडकडाट झाला. पण आपण कुठल्या कालखंडातल्या गोष्टी कुठल्या कालखंडात घेऊन जातोय याचं राहुल गांधींना भान नव्हतं आणि त्यांच्या नेतृत्वाखालच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही भान राहिलेलं नाही. आणि म्हणूनच टाळ्यांचा कडकडाट झाला, मीडियामध्ये बातम्या आल्या आणि मग अचानक हे अशक्य असल्याचा एक साक्षात पुरावा घेऊन अरुण जेटली यांचे सुपुत्र रोहन जेटली हे सोशल मीडियात आले. त्यांनी सोशल मीडियाच्या आपल्या खात्यावर एक खुलासा केला की त्यांचे वडील अरुण जेटली हे ऑगस्ट 2019 मध्ये निधन पावलेले होते आणि शेतीविषयक कायदे हे 2020च्या ऑगस्टमध्ये झाले, म्हणजे तब्बल एक वर्षानंतर अरुण जेटली यांनी या जगाचा निरोप घेतला किंवा ते मरण पावले. त्यानंतर एक वर्षांनी मोदी सरकारने शेतीविषयक कायदे संसदेत पास केले आणि त्याच्या अंमलबजावणीचा पवित्रा घेतला. म्हणजे हे कायदे झाले तेव्हा किंवा त्याच्या अंमलबजावणीच्या काळामध्ये अरुण जेटली हयात नव्हते.
पण ते मोदी सरकारच्या वतीने राहुल गांधी यांना धमकावण्यासाठी येऊन पोहोचले होते. आता याला भूताटकी म्हणायचं की विज्ञान म्हणायचं, काय म्हणायचं, हे फक्त राहुल गांधी सांगू शकतील किंवा त्यांच्या असल्या अत्यंत बिनबुडाच्या गोष्टीवर टाळ्यांचा कडकडाट करणारे काँग्रेसचे नेते सांगू शकतील. आणि हा सगळा प्रकार, भूताटकीसारखा प्रकार हा विज्ञान भवनामध्ये चालू होता आणि विज्ञान भवनात असा प्रकार व्हावा हे अंधश्रद्धा पोसण्याची परमावधी आहे. म्हणून पुण्याच्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीने तिकडे धाव घेतली पाहिजे होती असा माझं म्हणणं आहे किंवा माझा आग्रह आहे, माझी अपेक्षा आहे. पण शुकशुकाट शुकशुकाट, कारण राहुल गांधींनी बटाट्यापासून यहाँ से आलू डालो वहां से सोना निकालो असे सगळे चमत्कार करणं याला अंधश्रद्धा निर्मूलन समिती सुद्धा विज्ञान मानते. अन्यथा यावर काहूर माजलं असतं, मीडियामध्ये सुद्धा यावर काहूर माजलं असतं. पण मीडिया सुद्धा, पत्रकार सुद्धा यावर राहुल गांधी असं बोलले तर किती खरं किती खोटं. अरे अरुण जेटली सारखा एक ज्येष्ठ मंत्री जो एकाच वेळेला संरक्षण खातं आणि अर्थ खातं अशा दोन दोन खात्याचा 2014 नंतर काही महिने एकत्र मंत्री होता, त्याच्यावर राहुल गांधी इतका धडधडीत आरोप करतायत. तर जेटली, शेती कायदे, राहुल गांधी या सगळ्या गोष्टी ज्या सांगितल्या जात आहेत त्या एकमेकाशी जुळतात की नाही हे तरी तपासून बघावं असं मीडियातल्या कुठल्याही दिवट्याला वाटलं नाही. त्यासाठी जेटली यांच्या पुत्राला मैदानात यावं लागलं आणि आपले वडील शेती कायदे कोर्ट संसदेत संमत होण्याच्या एक वर्ष आधीच दिवंगत झालेत हे जेटलींच्या सुपुत्राला सांगायची पाळी येते. यापेक्षा पत्रकारिता हा सुद्धा, मीडिया हा सुद्धा एक भुताटकीचा भुलभुलैया झालाय याचा दुसरा पुरावा द्यायला पाहिजे. आणि मग रोहन जेटली यांनी या सोशल मीडियामध्ये खुलासा केल्यानंतर मग त्याच्यावर प्रतिक्रिया यायला लागल्या. अन्यथा राहुल गांधी किती महान आहे याच्यावर आपल्या आयुष्यातली सगळी ऊर्जा खर्च करणारे एकापेक्षा एक बुद्धिजीवी एकदम चिडीचूप झाले. ज्यांना मोदींचा हात हलवणं, पाय हलवणं, कुठली टोपी डोक्यावर घातली यात सुद्धा त्रुटी किंवा काही ती खोड काढण्याची सवय आहे, त्यांना राहुल गांधींचा हा धादांत खोटारडेपणा किंवा भ्रमिष्ठावस्था यावर चार शब्द बोलायची इच्छा झालेली नाही. आणि कशाला व्हावी, कशाला व्हावी? हे सगळे काँग्रेस समर्थक असलेले पत्रकार आणि मीडिया आपलं डोकं जर गांधी परिवाराकडे गहाण टाकून बसलेले आहेत तर गांधी परिवाराने त्यांना धोंडा दाखवावा आणि तो सूर्य आहे म्हणून सांगावं किंवा देव आहे म्हणून सांगावं, हे ताबडतोब मत्था टेकायला सुरुवात करणार. आणि एकदा काँग्रेसच्या इकोसिस्टीमचा विषय आला की त्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन वगैरे मंडळी आपोआप येतात. निर्भय मनो वगैरे मंडळी ही काँग्रेसच्या इकोसिस्टीमचा भाग आहेत. त्यामुळे विज्ञान भवनामध्ये राहुल गांधी यांनी अंधश्रद्धेचं थैमान केलं तरी अंधश्रद्धा निर्मूलन समितीला अजिबात जाग आलेली नाही. चमत्कार आहे की नाही मित्रांनो? चमत्कार नसतो असं सांगणाऱ्या दाभोळकरांच्या संस्था संघटनेमध्ये सुद्धा कशी भूताटकी पसरली आहे बघा. मी मुद्दाम म्हणतोय, कारण तुम्हाला जगातल्या कुठल्याही गोष्टीवर अंधश्रद्धेला आक्षेप घ्यायचा असेल तर या गोष्टीवर सगळ्यात पहिल्यांदा भाजपपेक्षाही अंधश्रद्धा निर्मूलन समितीने पुढे यायला पाहिजे होतं, पण नाही आले. त्यांचे सोकॉल्ड सगळे पत्रकार जे दाभोळकर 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 भजन करत असतात त्यापैकी सुद्धा कोणीही राहुल गांधींच्या या भूताटकीच्या प्रयोगाबद्दल साक्षात भूत दाखवलं. मला एक गंमत आठवते, जवळजवळ 40-50 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. श्री साप्ताहिकामध्ये, तेव्हा श्री साप्ताहिक हे मराठीतलं खूप टॉपचं साप्ताहिक होतं आणि त्यामध्ये साक्षात भूताचा फोटो म्हणून त्या एक सोमपुराने काढलेला फोटो आणि त्यावरचा एक लेख छापलेला होता. साक्षात कॅमेऱ्याने पकडलेला भूताचा फोटो आणि त्याच्यावर उड्या पडल्या होत्या. तर राहुल गांधी यांनी जे साक्षात भूताटकी करून दाखवलेली आहे, एका मृत व्यक्तीकडून आपल्याला धमक्या देण्याचा जो एक देखावा निर्माण केलेला आहे, त्याच्याकडे अंधश्रद्धा निर्मूलन समिती कौतुकाने बघत राहिले का? लाजा कशा वाटत नाही त्या लोकांना? अन्य वेळेला याच्या त्याची जीभ घसरली, तिकडे अंधश्रद्धेचा अतिरेक, तिकडे शनी शिंगणापूरला काय झालं किंवा इकडे आणखीन काय झालं, अनिरुद्ध बापू किंवा आणखीन कोण, यांच्यावर तोंडसुख घेणारे सगळेच्या सगळे अँकर, चॅनेलचे, वर्तमानपत्राचे संपादक कुठलं शेण सगळंच बसलेले आहेत की त्यांनी राहुल गांधींना अजूनही धारेवर धरलेलं नाही की दाखवा. हे स्वाभाविक आहे, हे स्वाभाविक आहे. मला त्यात नवल वाटलेलं नाही, मी अपेक्षितच होतो. ज्यांना EVM सारख्या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आहे त्याच्याबद्दल सुद्धा शंका वाटते आणि राहुल गांधी किंवा तत्सम लोकांनी, शरद पवारांनी, संजय राऊतांनी वाटेल ते खोळाचार खोळ्यासारखे आरोप करावेत आणि कुठलाही पुरावा देऊ नये, तरीही त्याला रोज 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 प्रसिद्धी देणारी जी माध्यम आहे त्यांच्याकडून अंधश्रद्धेला प्रोत्साहन दिलं जाऊ शकतं, पण त्याचं निर्मूलन केलं जाऊ शकत नाही. आणि ज्यावेळेला अंधश्रद्धा निर्मूलन समिती किंवा तत्सम ते श्याम मानव वगैरे मंडळी ही मीडियामध्ये चमकत असतात तेव्हा कळतं की माध्यम सुद्धा अंधश्रद्धा पोसणारी, संगोपन करणारी एक व्यवस्था झालेली आहे. अन्यथा राहुल गांधींना एवढी धडधडीत थाप मारता आली नसती. तो राहत इंदुरी मला वाटते त्याची आहे ना गोष्ट, काय ती कविता की झूठों ने झूठों से कहा कि सच बोलो, दरवाजे के पीछे झूठ की मंडी लगी है और दरवाजे पे लिखा है कि सच बोलो. याचा अर्थ आजची माध्यम, आजचे बुद्धिजीवी, आजचा सेक्युलरिझम म्हणजे झूठों ने झूठों से कहा कि सच बोलो. नसतं तर राहुल गांधींची इतकं बेताल बोलायची हिंमत झाली नसती. मनाला येईल ते बेधडक खोटं बोलून टाकायचं. करतात राहुल गांधींना ते माफ आहे, कारण राहुल गांधी वास्तव जगात जगतच नाही. राहुल गांधी एका कल्पना विश्वामध्ये जगत असतात, ज्याला इंग्रजीमध्ये मूर्खांच्या नंदनवनात म्हणतात, फुल्स हेवन. तर राहुल गांधी काल परवा त्यांनी सांगितलं ना, मोदीमध्ये दम नाही, मोदी फुगा आहे. तेव्हा ते आपल्या एक जगामध्ये असतात, त्यांचं एक स्वतःचं तर्कशास्त्र आहे, तेव्हा त्यांना माफ आहे. पण जी माणसं स्वतःला बुद्धिजीवी म्हणतात, इतर बारीक सारीक गोष्टींमध्ये पुरावे मागत असतात, अगदी राफेल किती पडली, पाकिस्तानचं नुकसान काय झालं, असले पुरावे जे मागत असतात, त्यापैकी कोणाही दिवट्याने राहुल गांधींना हा कालक्रम, अरुण जेटलींचा मृत्यू आणि त्यानंतर एक वर्षांनी आलेले कृषी कायदे आणि जेटलींनी राहुल गांधींना दिलेली धमकी, याबद्दल प्रश्न का विचारले नाहीत? विचारायची गरजच नाही. प्रश्न मोदींना विचारायचे, प्रश्न भाजपला विचारायचे. बाकी कोणी धादांत खोटं बोलावं, खुळचट बोलावं, वेडगळ बोलावं, आम्ही ते कौतुकाने लोकांना देत राहू आणि प्रश्न मोदींना विचारणार, कारण मोदी किती खरं बोलले तरी ते खोटं असतं. कशी अवस्था आली आहे बघा मित्रांनो. तेव्हा विज्ञान भवनाच्या त्या वास्तूमध्ये ही एवढी मोठी भुताटकी किंवा भुताटकीचा प्रयोग राहुल गांधींनी केला आणि सगळे विवेकवादी, विज्ञानवादी, अंधश्रद्धा निर्मूलनवाले कुठल्या कुठे बेळात जाऊन लपलेले आहेत, लपलेले आहेत. त्यांना भीती वाटते राहुल गांधी त्यांच्यावर ॲटम बॉम्ब टाकतील आणि राहुल गांधींच्या कल्पनेतला ॲटम बॉम्ब हा सुद्धा या अंधश्रद्धा निर्मूलन विज्ञानवाद्यांना भीतीदायक वाटतो. असो मित्रांनो, हा जो विरोधाभास आहे हा तुमच्या नजरेत आणून देणं आवश्यक होतं, म्हणून व्हिडिओ केला. आवडला लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.